तब्बल तीन तास ऑपरेशनला लागले. दोन चोपन्नला ऑपरेशनला गेले होते ते ओटीमध्ये, तर पाच चोपन्नलाच वापस आले. बघू शकता तुम्ही, बाहेर आल्यानंतर त्यांच्या डोळ्याची पट्टी निघायली होती, तर ते लावत होते आणि खूप जास्त त्रास होत होता डोळ्याला त्यांच्या. म्हणजे मी तिथेच बाहेरच थांबले होते, वेट करत होते, इकडं तिकडं फिरत होते, परत वापस जाऊन तिथे थांबत होते, कारण ते कधी बाहेर येत आहेत बघण्यासाठी वाट बघत होते, कारण खूप वेळ झाला होता. दीड ते दोन तास लागल म्हणले होते आम्हाला ऑपरेशनच्या अगोदर, पण खूप जास्त वेळ लागला होता, तीन तास लागले होते. आणि थोडी थोडी भूल पण संपत आली होती त्यांची त्या डोळ्याची, आणि खूप डोळ्याचा त्रास सुरू झाला होता, दुखायला सुरू झालं होतं. पण ते हसत होते, कारण थोडी थोडी भूल होतीच समजायचं सध्याच्या सिच्युएशनला. मग आम्ही लिफ्टमध्ये गेलोत आणि आम्हाला जी रूम दिलेली होती तर त्या रूममध्ये गेलोत आणि मग आमच्याजवळ दोघाजवळ कोणीच नव्हतं, आम्ही दोघंच होतो. त्याच्यानंतर ते झोपले, थोडा आराम केला आणि मला वापस घरी यायचं होतं नेकनूरला गाडीवरती. आम्ही टू व्हीलरवरती गेलेलो होतो. तर ते मला म्हणले जा आता तू, तुला उशीर होईल. तर मग मी आले, गाडी वगैरे माझा मावस भाऊ आला होता, त्याच्याकडून पेट्रोल टाकून आणलं आणि तो थांबला तिथे त्यांच्याजवळ आणि मी गाडीवर एकटीच बीडवरून नेकनूरला सत्तावीस किलोमीटरचा डिस्टन्स आहे निघाले होते. अंधार पडायला होता, मला घरी यायला फार खूप सारा अंधार पण झाला होता. बघू शकता तुम्ही, एकटीच आहे मी गाडीवर. पालीच्या जवळचा हा व्हिडिओ आहे. एकदा गाडी थांबवली होती, माझा हात खूप दुखायले होते, कारण खूप दिवसानंतर गाडी चालवली होती मी. तर अंधार बराच झाला होता घरापर्यंत येऊपर्यंत. जस्ट घरी पोहोचले, बघू शकता तुम्ही. शिवांशला घेतलं दोन तीन मिनिट आणि शिवांश लगेच रडायला होता, पप्पाला काही झालं म्हणलं की डोळ्याला हात लावत होता. आणि त्याच्यानंतर लगेच वापस फोन आला, त्यांचं डोकं खूप जास्त दुखायले म्हणून आम्हाला अर्जंट वापस आणखीन बीडला जावं लागलं. तर आता आम्ही जातोय हॉस्पिटलला. नेमकं झालं आहे काय, डोकं खूप जास्त दुखते, गोळ्या वगैरे दिल्यात आहे, टॅबलेट दिल्यात आहे, पण त्यांच्याजवळ कुणीच नाही, माझा मावस भाऊ सोडता. तर त्याच्यामुळं मी आणि मम्मी आणि शिवांश परत वापस चाललो आहे आता हॉस्पिटलला. वाईट वेळ आल्यानंतर कोणी कोणाचं नसतं आज पण समजलं. आणि ज्यांनी आज आमची साथ सोडली मी त्यांना आयुष्यभर बोलणार नाही, हे पण मी माझं ठरवलेलं आहे. चला आता आम्ही जातो हॉस्पिटलला.